आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Deolali camp बेलतगव्हाण स्थानिक नागरिकांनी काव काव करीत घातले श्राद्ध. नाशिकच्या देवळाली कॅम्प शहर परिसरात तसेच ग्रामीण भागात महिनाभरापासून रस्त्यावर जागोजागी झालेल्या खड्ड्यांचा सामना करावा लागत आहे. नागरिकांना या खड्ड्यातून वाट काढताना जीव मुठीत धरून खड्ड्याचा सामना करावा लागत असल्याचे चित्र आहे. यामुळे स्थानिक नागरिकांनी पूर्ण वैतागून गेले असल्याने रस्त्यातील खड्ड्यात श्राद्ध घालून प्रशासनाला जाग आणण्याचा प्रयत्न करण्यात आला. जागोजागी रस्त्याला खड्डे पडले याबाबतचे निवेदन विविध संघटनांनी दिले, विविध राजकीय पक्षांनी दिले, आंदोलने केली, तरीही खड्डे बुजवले गेले नाही. देवळाली कॅम्प हद्दीतील वार्ड क्रमांक चार मधील बेलतगव्हाण रोड रेल्वे गेट जवळील खड्ड्यातच श्राद्ध घालून प्रशासनाला निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी बेलतगव्हाणचे सरपंच मोहनीश दोंदे, उपसरपंच आकाश पागेरे, सचिन पाळदे, यश कापसे, किरण धुरजड, रवी मोरे, अतुल साळवे आदी गावकरी यांनी पितृपक्षाचे निमित्त साधत काव काव करीत रस्त्यात श्राद्ध घातले. AKP न्यूजसाठी शौकत अली काझी, देवळाली कॅम्प, नाशिक.